ज्वारी हे कोरडवाहू पीक म्हणून ओळखलं जातं. पीक तयार होण्यासाठी 110 ते 120 दिवस लागत असल्यानं मोठ्या प्रमाणात धान्य आणि कडब्याचं उत्पादन घेण्यासाठी या पिकाला पाण्याची गरज असते. पीक वाढवताना त्यासोबत शेतात तणही वाढत असतं. हे तण पाणी, अन्नद्रव्य आणि सूर्यप्रकाश यासाठी मुख्य पिकासोबत स्पर्धा करत असतं. त्यासाठी पीक उगवून आल्यानंतर त्यात ठराविक दिवसानंतर कोळपणी केली जाते. त्याचा मुख्य उद्देश तण नष्ट करणं आणि वाया जाणारी ओल थोपवण्यासाठी होतो. तणांच्या प्रादुर्भावामुळे कमी होणारी ओल तणांचा बंदोबस्त केल्यानं टिकवून ठेवली जाते. याशिवाय कोळपणी केल्यामुळे जमिनीच्या पृष्ठभागावर एक पोकळ थर तयार होतो. त्यामुळे उडून जाणारी ओल थोपविता येते. त्यामुळे ओल टिकवून धरण्यासाठी कोळपणीचा फार मोठा वाटा आहे. रब्बी हंगामात कोळपणी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. एकदा कोळपणी केली तर जवळपास एक पाणी दिल्याप्रमाणे फायदा होतो. या तत्वाचा अवलंब करून कोरडवाहू शेती तंत्रामध्ये रब्बी ज्वारीकरिता 3 वेळेस कोळपणी करण्याची शिफारस करण्यात आली आहे. ज्वारीमध्ये पहिली कोळपणी पीक 3 आठवड्याचं झाल्यानंतर फटीच्या कोळप्याने करावी. त्यामुळे शेतात वाढणारं तण नष्ट होऊन पाण्याचा होणारा अपव्यय टाळता येतो. दुसरी कोळपणी पीक 5 आठवड्याचं झाल्यानंतर पासेच्या कोळप्याने करावी. त्यावेळेस जमिनीतील ओल कमी झाल्यानं जमिनीला सूक्ष्म भेगा पडण्यास सुरुवात झालेली असते. या कोळपणीमुळे या भेगा बुजण्यास मदत होते. त्यामुळे बाष्पीभवनाची क्रिया मंदावते. ज्वारीमध्ये तिसरी कोळपणी पीक 8 आठवड्याचं झाल्यानंतर करावी. या कोळपणीसाठी दातेरी कोळपे वापरण्याची शिफारस आहे. या काळात जमीन टणक झाली असल्यानं फासाचे कोळपं व्यवस्थित चालत नाही. तिसऱ्या कोळपणीसाठी दातेरी कोळपं वापरल्यास ते मातीत व्यवस्थित घुसून माती मोकळी होऊन भेगा बुजविल्या जातात. जमिनीत ओल फार कमी असेल त्यावेळी आणखी एखादी कोळपणी केल्यास फायदा होतो. कोरडवाहू रब्बी ज्वारी तयार होण्यास साधारणपणे 180 पासून 280 मिलीमीटर ओल आवश्यक असते. त्यापैकी 40% ओल पीक फुलोऱ्यात येण्यापासून तयार होण्याच्या अवस्थेत लागते. त्यामुळे पुरेशी ओल उपलब्ध होण्यासाठी उपाय करणं आवश्यक आहे. आंतरमशागतीसाठी खुरपणी देखील अपेक्षित आहे, पण सुरुवातीच्या काळात जमीन मऊ असताना आणि तण वाढत आहे त्यावेळी या खुरपणीचा लाभ होतो. बैलचलित कोळपे चालविल्याने खोलवर मशागत करता येते. जमीन भुसभुशीत होऊन मातीचा थर चांगला बसू शकतो. आंतरमशागत करताना काही प्रमाणात विरळणी देखील करता येईल. मर्यादेपेक्षा जास्त असलेली रोपे काढून टाकणे हा ओलावा टिकण्याचा आणखी एक चांगला उपाय आहे. अशा प्रकारे रब्बी ज्वारीत कोळपणीचं नियोजन केल्यास पिकाची पाण्याची गरज भागवली जाते.